Pimpri Chinchwad मध्ये एका 6 वर्षाच्या मुलानं गिया बार्रेवर मात केली आहे. 14 दिवस त्याच्यावर उपचार सुरू होते. 14 दिवसांच्या उपचारानंतर तो ठणठणीत बरा झाला आणि घरी परतलाय. बाहेरचं अन्न खाल्ल्यानं त्याला गिया बार्रेची लागण झाली होती, अशी माहिती मुलाच्या आईनं दिली आहे. सुरुवातीला त्याला जुलाबाचा त्रास झाला आणि त्यानंतर त्याचे हातपाय दुखू लागले. रुग्णालयामध्ये दाखल केलं असता त्याला गिया बार्रेची लागण झाल्याचं निष्पन्न झालं. मात्र डॉक्टरांनी केलेल्या उपचारानंतर त्यानं गिया बार्रेवर मात केलेली आहे.
बाहेरचं खाल्लं होतं. हो, एक आठवडाभर अगोदर आम्ही बाहेरचं खाल्लं होतं आणि ते बाहेरचं खाल्ल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून त्याला लूज मोशन सुरू झाले. आणि काय झालं ऍक्च्युली, घरामध्ये सगळ्यांना झाल्यामुळं आम्ही काय विचार केला की सगळ्यांना झालेलं असल्यामुळे ते खाण्यामुळे झालं असेल आणि 2-3 दिवसामध्ये कव्हर पण झालं त्याचं लगेच. त्यामुळे आणि त्यानंतर 8 दिवसांनी परत त्याला हा त्रास झाला. 8 दिवस तो एकदम व्यवस्थित होता.
रोज थोडी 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 आता इम्प्रुव्हमेंट होती आहे. ज्यावेळेस 5-6 दिवस आम्ही त्याला बाहेर जनरल वॉर्डमध्ये ठेवलं, त्यानंतर आता घरी आणलं. घरी सुद्धा फिजिओथेरपीच्या डॉक्टर येऊन रोज सकाळी संध्याकाळी 2 टाइम फिजिओथेरपी आहे आणि रोज त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट होताना आम्हाला दिसते.